मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा. सातारा जिल्हा क्रीडा परिषद आणि जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय सातारा यांच्या वतीने आयोजित जिल्हास्तरीय शालेय टेनिक्वाईट क्रीडा स्पर्धा श्री संत गाडगे महाराज माध्यमिक आश्रम शाळा, खराडेवाडी, तालुका फलटण येथे पार पडली आहे. या स्पर्धेत माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूलच्या विद्यार्थिनींनी चमकदार कामगिरी करत सतरा वर्षीय मुलींच्या गटात जिल्हास्तरीय प्रथम क्रमांक तसेच चौदा वर्षीय मुलींच्या गटात द्वितीय क्रमांक मिळवला आहे. यामुळे शाळेच्या खेळाडूंची कोल्हापूर येथे होणाऱ्या विभागीय स्पर्धेसाठी निवड झाली आहे. माणगंगा शैक्षणिक संकुलाचे संस्थापक डॉक्टर वसंत मासाळ, सचिव नारायण मासाळ, उपाध्यक्ष सुखदेव मासाळ, डॉक्टर सविता मासाळ, माणगंगा इंग्लिश मीडियम स्कूलचे प्राचार्य श्री रावसाहेब मासाळ तसेच पालकवर्ग यांनी विजेत्या विद्यार्थ्यांचे अभिनंदन करून त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच मान चौफेर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.